नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावी बारावी उत्तीर्ण आणि पदवीधर विद्यार्थ्यांसाठी Omkar Career Academy च्या वतीने विनामूल्य मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित केली जात आहे. या कार्यशाळेचा विषय आहे शासकीय नोकरीच्या सुवर्णसंधी. या कार्यशाळेमध्ये U P S C, M P S C, S S C, R R B, banking तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांबद्दल इत्यंभूत माहिती दिली जाणार आहे. या स्पर्धा परीक्षांचा अभ्यासक्रम काय आहे, या स्पर्धा परीक्षेमध्ये आपण यश कसे संपादन करावयाचे याबद्दलचं मार्गदर्शन या कार्यशाळेमध्ये केले जाणार आहे. या कार्यशाळेसाठी मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत गौरी चौकेकर, की ज्या ए एस ओ दोन हजार वीस, एस टी आय दोन हजार एकवीस या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या आहेत आणि सध्या मंत्रालयामध्ये असिस्टंट सेक्शन ऑफिसर या पदावर कार्यरत आहेत. या आपल्याला M P S C राज्यसेवा, M P S C combine या परीक्षेबद्दल अतिशय सविस्तर माहिती देणार आहेत. त्यानंतर योगेश निकाळे, की जे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या म्हणजे आर आर बीच्या परीक्षेच्या माध्यमातून यशस्वी होऊन सध्या Chief Train Controller Western Railway या पदावर कार्यरत आहेत. योगेश निकाळे आपणास स्टाफ सिलेक्शन कमिशन व रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या वेगवेगळ्या परीक्षा याबद्दल अतिशय सविस्तर माहिती देणार आहेत. त्यानंतर चंद्रकांत बोराटे सर, की जे M P S C व सरळ सेवेच्या वेगवेगळ्या परीक्षांच्या मधून आत्तापर्यंत त्यांची सतरा वेगवेगळ्या पदावर निवड झालेली आहे, ते आपणास सरळ सेवेच्या परीक्षांच्या बद्दल मार्गदर्शन करणार आहेत. आणि मी स्वतः U P S C परीक्षेबद्दल अतिशय सविस्तर माहिती देणार आहे. या कार्यशाळेच्या माध्यमातून तुम्हाला शासकीय नोकरीच्या सुवर्णसंधी या विषयाअंतर्गत कोणकोणत्या स्पर्धा परीक्षा देता येतील, कोणकोणत्या पदासाठी आपण अर्ज करू शकतो, आपल्याला शासकीय नोकरी कमीत कमी वेळेमध्ये कशी मिळेल याच्याबद्दल मार्गदर्शन केले जाईल. त्याचबरोबर या सर्व स्पर्धा परीक्षांचे अभ्यासक्रम, संदर्भ पुस्तकं, अभ्यासाची रणनीती याबद्दल सुद्धा या तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या मार्फत मार्गदर्शन केले जाणार आहे. शासकीय नोकरीचे आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वच विद्यार्थी मित्रांसाठी ही अतिशय सुवर्ण संधी आहे. या सुवर्ण संधीचा लाभ आपण घ्या. ही कार्यशाळा रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता दादर येथे संपन्न होणार आहे. या कार्यशाळेसाठी प्रवेश मर्यादित असल्यामुळे आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन आपली नावनोंदणी आजच करून घ्या. धन्यवाद.